माढ्यामध्ये लोकसभेनंतर आता विधानसभेच्या रिंगणातही आणखी एका मोहिते पाटलांची एंट्री होणार आहे. शिवतेजसिंह मोहिते पाटील हे Madha विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरण्याची तयारी करतायत. बघूया त्या संदर्भातला एक Special Report. माढ्यात पुन्हा Mohite Patil, शिवतेजसिंह मोहिते पाटील विधानसभेच्या रिंगणात. बबनराव शिंदेसमोर शिवतेजसिंह यांचं आव्हान. Madha लोकसभेनंतर आता Madha विधानसभेच्या रिंगणात आणखी एका मोहिते पाटलांची एंट्री होणार आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे दुसरे पुतणे शिवतेजसिंह मोहिते पाटील हे Madha विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. शिवतेजसिंह मोहिते पाटील समर्थकांनी सोशल मीडिया हँडलवरून Madha विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील अशा पोस्ट व्हायरल केल्या. त्यामुळे विद्यमान आमदार बबनराव शिंदेंना शिवतेजसिंह यांचं आव्हान मिळण्याची शक्यता आहे.
शिवबाबांचं जे लोकसभेपासून आणि आत्तापर्यंत जे Madha तालुक्यात जे फिरलेले आहेत, लोकांच्या घराघरात पोचलेले आहेत, सांत्वन भेटी असू द्या, कुणाचं लग्न असू द्या, काही प्रत्येक कार्यक्रमाला शिवबाबा घराघरात पोचलेत आणि त्यामुळे युवक वर्गामध्ये शिवबाबांची क्रेज निर्माण झालेली आहे चांगल्या प्रकारे. त्यामुळे आता जनतेतूनच मागणी येते की शिवबाबांनी आमदारकी लढवावी आणि आमची पण मागणी आहे की शिवबाबांनी 100% आमदारकीला उभं राहावं.
शिवतेजसिंह बाबा मोहिते पाटील यांनी Madha विधानसभेची निवडणूक लढवावी आणि 30 वर्षापासून विकासापासून वंचित असलेल्या आमच्या तालुक्याला न्याय मिळवून द्यावा अशी खूप मोठ्या प्रमाणात जनतेतून मागणी होत आहे.
Madha विधानसभेच्या मैदानात उतरण्यासाठी सज्ज असलेले शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूया. विजयसिंह मोहिते पाटील यांचे ते पुतणे आहेत. अकलूजचे माजी सरपंचही ते राहिले. लोकसभा निवडणुकीत Madha Vidhansabha मतदारसंघाची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. Madha Vidhansabha मतदारसंघात मोठा जनसंपर्क आहे. शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनीचे ते MD आहेत. Madha लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी एंट्री करत जोरदार विजय मिळवला, तर विधानसभेला आता शिवतेजसिंह मोहिते पाटील माढ्याच्या आखाड्यात उतरण्यासाठी सज्ज झाले. त्यामुळे विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांच्या समोर मोठं आव्हान निर्माण झालंय. जर बबनराव शिंदे यांच्याऐवजी त्यांचे पुत्र रणजित सिंह यांना उमेदवारी मिळाली तर दोन युवा नेत्यांमध्ये Madha विधानसभेचा सामना रंगण्याची शक्यता आहे. सचिन कसबे, Zee 24 तास, पंढरपूर.